Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
आज 1.5 महिन्यापासून सततधार पावसामुळे नांदेड जिल्ह्यावर एक सोडून तीन तीन ढगफुटीसारखे पाऊस झाले आणि काही जणांचे गुरे, काही जणांचे ढोरे, काही जणांचे घरं सुद्धा वाहून गेलेले आहेत. पण या सरकारने या शेतकऱ्याचे डोळे पुसण्याचं काम केलेले आहे, तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलेले आहे. गुंठ्याला 85 रुपये आणि एकरला 3400 रुपये, हेक्टरला 8,500 रुपये देऊन कुठेतरी हे शेतकऱ्याची क्रूर चेष्टा केलेली आहे. आज संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी देगलूर बिलोली मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी जितेश अंतापूरकर यांच्या घरासमोर आम्ही ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी शेतकऱ्यांना तात्काळ 1 लाख रुपयाची भरीव मदत करण्यात यावी, नाहीतर याच्यावर शेतकऱ्यांना भरीव मदत नाही झाली तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही नांदेड जिल्ह्यातून, देगलूर तालुक्यातून सर्व शेतकऱ्याच्या वतीने उग्र पद्धतीनं आंदोलन करणार, हे सरकारला कळकळीची विनंती आहे. तात्काळ दखल घेऊन शेतकऱ्यांना 1 लाख रुपये हेक्टरी भरीव मदत करून सहकार्य करावं ही नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.